Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
निढळ येथे गंगापूजनाचा सामुदायिक कार्यक्रम ग्रामस्थांनी केला उत्साहात संपन्न. निढळ, तालुका खटाव येथे निढळ ग्रामस्थांनी सामुदायिक गंगापूजन केले. निढळ येथून प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी 15 ग्रामस्थ गेले होते. त्यांनी त्या ठिकाणी गंगास्नान करून गावी आल्यावर सामुदायिक गंगापूजन केले. यावेळी गावचे ग्रामदैवत श्री नीलकंठेश्वर महादेव मंदिरात गंगाजलाने अभिषेक करण्यात आला. त्यानंतर विधिवत गंगापूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे पौरोहित्य निढळचे प्रसिद्ध पुरोहित विलास कुलकर्णी यांनी केले. त्यानंतर या गंगाजलाची गावातून वाजत गाजत ग्रामप्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. या यात्रेमध्ये निढळमधील दोन्ही राजकीय गटातील कार्यकर्ते होते. निढळमधील धार्मिक, सामाजिक कार्यक्रमात आम्ही राजकीय गट तट विसरून काम करतो. आमचे राजकीय मतभेद कितीही असू देत, पण ते आम्ही वैयक्तिक मैत्रीत घेत नाही. राजकारण राजकारणाच्या जागेवर, मैत्री मैत्रीच्या जागेवर, अशी माहिती निढळ सोसायटीचे चेअरमन भीमराव माने यांनी दिली. यावेळी निढळ गावच्या सरपंच सौरेखा घाडगे, श्रीकांत खुसपे, यशवंत जाधव, भीमराव माने, ताया खुसपे, अशोक सत्रे, शशिकांत दळवी, ज्ञानेश्वर वसव, अमित खुसपे, विष्णू पवार, विजय शिंदे व ग्रामस्थ उपस्थित होते. पुसेगाव प्रतिनिधी पंकज कदम.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.